समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
Union bank of India Ankali शाखेत 224 अस्थायी कर्मचाऱ्यांपैकी असणारे ऋषिकेश राजू कांबळे यांना कोणतीही चौकशी, कोणतीही नोटीस, कोणताही बचावाचा हक्क न देता कामावरून हटवण्यात आले आहे. 2018 पासून 6 वर्ष प्रत्येक वर्षी 240 पेक्षा जास्त दिवस काम केलेला हा कर्मचारी आज आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करीत असून 224 पैकी 223 कर्मचारी आजही सेवेत आहेत. परंतु किमान वेतन, बोनस आणि नियमितीकरणाच्या हक्काची मागणी केल्यामुळे कामावरून हटवले असल्याचा आरोप ऋषिकेश कांबळे यांच्यासह विविध संस्था, संघटनेचे पदाधिकारी यांनी केला आहे. तसेच त्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. सलग 11 दिवस उलटून गेले तरी ऋषिकेश राजू कांबळे यांना न्याय मिळाला नाही. त्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाकडे बँक प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे दिसून येत असून ऋषिकेश कांबळे यांना न्याय मिळवून देण्यासाठी विविध सामाजिक संस्था, संघटना, विविध पक्षाचे पदाधिकारी पुढे सरसावत आहेत. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांच्या वतीने पीडित कर्मचारी ऋषिकेश राजू कांबळे यांना योग्य न्याय व हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी सलग 11व्या दिवशी युनियन बँक ऑफ इंडिया शाखा अंकली यांच्या आवारात लोकशाही मार्गाने बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. अनुसूचित जातीतील ऋषिकेश कांबळे यांना योग्य न्याय व हक्क अधिकार तात्काळ मिळावे यासाठी आंदोलनाच्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहून सौ प्रतीक्षाताई सोनवणे, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस I committee राज्य कार्यकारिणी सदस्या, तसेच अंकली गावच्या सामाजिक कार्यकर्त्या शबाना शेख भाभी, संस्थापक असंघटित बांधकाम कामगार युनियन महाराष्ट्र राज्य, स्वराज्य इंडिया सांगली जिल्हाध्यक्ष, तसेच इनाम धामणी ग्रामस्थ विशाल सकट, अंकली ग्रामस्थ संदीप रामगोंडा पाटील, गोरख शामराव कांबळे, जिल्हा प्रभारी बहुजन समाज पार्टी, सुरेश सराटेकर, जिल्हा सचिव समता समाज संघ, प्रवीण काकडे, जिल्हा उपाध्यक्ष समता समाज संघ इत्यादी समाज बांधव कार्यकर्ते राहुल इनामदार, जिल्हा प्रभारी BSP यांनी पाठिंबा जाहीर केला.
काही त्याला पूर्वसूचना वगैरे न देता त्याला कामावरून कमी केले. का केलं तर त्याने किमान वेतन आणि बोनस याची जी मागणी केलेली आहे ती रास्त मागणी आहे, परंतु बँकेच्या मनमानी कारभारामुळे त्याला ती मागणी पूर्ण न करता, पूर्वसूचना न देता त्याला कामावरून कमी केलेलं आहे. बँकेचे, कोल्हापूर बँकेचे, मुंबई बँकेचे, दोन बँकेचे सगळ्यांचे त्याच्याकडे लेटर्स आहेत की त्याला कामावर रुजू करून घ्या, तरीसुद्धा सगळ्यांच्या अधिकाऱ्यांनी, मॅनेजरने मनमानी कारभार त्यांनी करून त्याला कामावरून कमी केलेला आहे. तर असं निदर्शनास येतं की ऋषिकेश कांबळे हे एक आमचे मागासवर्गीय मागासवर्गीय बंधू आहेत आणि त्यांच्यावर सर्वांनी मिळून अन्याय केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परवा दिवस आहे आणि त्या दिवशी त्याला हे आंदोलन करावं लागतंय. म्हणजे ही जी बाब आहे ती किती लाजीरवाणी बाब आहे असं मला वाटतं. कसं आहे की मागासवर्गीय म्हटलं की त्याला सगळेजण चेपवायचा प्रयत्न करतात आणि हे सिद्ध केलेलं आहे या बँकेतील सर्व कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा. कुठे मागासवर्गीय आहे तो कुठे पुढे जाणार आहे, तो हातपाय कुठे हलवणार आहे आणि जरी त्यांनी हातपाय हलवले तरी त्याला आम्ही वरिष्ठ लोक कसं दाबू हे याचं उदाहरण करून त्यांनी दाखवलेलं आहे. तो मागासवर्गीय आहे, तो पुढे जाऊ शकत नाही, ही त्यांची जी मेंटॅलिटी आहे त्या मेंटॅलिटीला आपण सर्वांनी मिळून साथ देऊन त्यांची मेंटॅलिटी त्यांची त्यांच्यावरच उलटवून या आपल्या बंधूला त्या बँकेमध्ये परत कसं कामावर घेतील आणि ते परत कसे नाक घासत याच्याकडे येतील हे सगळेजण आपण मिळून मागासवर्गीयांनी एकजूट करून त्या मुलाला त्याची जी गेलेली भाकरी आहे, जन्माची भाकरी आहे त्याची, ती त्याला आपण सर्वांनी मिळवून द्यायची आहे. आज त्याला दोन जुळी मुलं आहेत, तो उपोषणाला बसला, आज उपोषणाचा त्याचा 11वा दिवस आहे. हे विचार करा की त्याच्या घरातली ती लहान मुलं, त्याची बायको, त्याची मिसेस घरामध्ये काय खात असतील सांगा. हा गरीब आहे, त्याचा उदरनिर्वाह बँकेवर चालत होता आणि अधिकाऱ्यांनी मनमानी करून त्याला कामावरून काढलेला आहे. अधिकाऱ्यांचं काही जात नाहीये, त्यांचे पगार वगैरे त्यांचे चालूच आहेत, त्यांना काही पोटाची खळगी भरण्यासाठी कुठं जावं लागत नाहीये. पण ह्या विचाराचा विचार कोण करणार आहे, त्याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. सर्वांनी साथ देऊन ह्याच्या पाठीशी सर्वांनी एकजुटीने उभं राहून याला न्याय मिळवून द्यायचा आहे. ज्यांनी ज्यांनी मनमानी कारभार करून अधिकाऱ्यांनी, बँक मॅनेजर असतील, झोन ऑफिसर असतील, कोल्हापूरचे असतील, मुंबईचे असतील, तर त्यांना जाग आणून आपण द्यायची आहे, त्यांची खुर्ची आपण हलवायची आहे सगळ्यांनी मिळून. कारण मागासवर्गीय काय करू शकतो हे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानात हक्क दिलेला आहे. तर त्याची सर्वांनी ती ज्योत पेटवून ह्याला आपण सगळ्यांनी त्याचा अधिकार मिळवून द्यायचा आहे, त्याची गेलेली भाकरी त्याला मिळवून द्यायची आहे. कांबळे यांना काढून ऑफिशियल त्यांनी भरती सुरू केलेली आहे, हे पण किती बेकायदेशीर आहे बघा. म्हणजे त्यांनी कायदा सुद्धा त्यांच्या हातामध्ये घेतलेला आहे. म्हणजे त्यांना वाटते अहम करे सो कायदा. म्हणजे हा गरीब आहे, मागासवर्गीय आहे, हा पुढे जाऊन काय करणार आहे, आम्हाला तर चॅलेंज करू शकत नाही हा. हे त्यांचे जे विचार आहेत त्या विचाराला आपण तडजोड करून त्यांना त्यांचे विचार त्यांच्यावर पलटी करायचे आहे आणि याला आपण सर्वांनी मिळून न्याय मिळवून द्यायचा आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.